सोशल मीडियावर तुमच्या तुम्ही जिथं राहतात त्या संदर्भात आज विविध प्रकारचे अफवा पसरले जात आहे की तुम्ही अ, मोफतच्या घरामध्ये राहता, वक्फ बोर्डच्या प्रॉपर्टीमध्ये राहता, पाच हजार स्क्वेअर फूटच्या घरामध्ये राहता, मस्जिदला पैसे देत नाही. याबद्दल सर तुम्ही काय बोलू शकता का? नेमकं काय प्रकार आहे हा?
मी लोकांना आवाहन करतोय, सगळ्या समाजाच्या लोकांना, का तिकडं येऊन बघावे, पाच हजार स्क्वेअर फूटची जागा आहे का माझी, आणि ती जागा मशिदाची आहे, पण तिकडं मी भाडेकरी आहे. आज शंभर वर्ष झाले मी तिकडं. माझा आजोबा, माझे वडील, मी, माझे पोरं आत- आ- अजून तिकडं राहतात आहे आणि माझं मशिदाबरोबर सगळं हिशोब किताब क्लिअर आहे, नाही का, बाकी काही नाही. आणि मी एकटा नाही राहतो ते कंपाऊंडमध्ये, चार जण अजून राहतात आहे.
मग तुमच्यावर आरोप का होते असं? कोण करतोय आरोप असं तुमच्यावर?
हे हे बघा, हे छोटे मोठे लोकांना मी उत्तर देऊ शकत नाही. हे काय नाही का, म- माझे लेवलचे नाही ते का त्यांना मी उत्तर देऊ.